तळाशीकर गुरुजींच्या निरूपणाने तुकाराम गाथेच्या अभ्यासाची परंपरा समृद्ध. ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर सदानंद मोरे. स्वर्गीय मारुतीराव जाधव तळाशीकर गुरुजींच्या निरूपणामुळे संतश्रेष्ठ तुकोबारायांच्या गाथेची परंपरा समृद्ध झाल्याचे गौरव उद्गार प्रख्यात विचारवंत आणि संत साहित्याचे गाढे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे यांनी बुधवारी विद्यापीठाच्या पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये बोलताना काढले. शिवाजी विद्यापीठाच्या संत तुकाराम अध्यासनाच्या वतीनं 2024साठीचा पहिला पद्मश्री डॉक्टर डी वाय. पाटील आणि सद्गुरू डॉक्टर गुरुनाथ मुंगळे आध्यात्मिक तत्वज्ञान साहित्य पुरस्कार असा संयुक्त पुरस्कार वितरण सोहळा शिवाजी विद्यापीठात अत्यंत थाटामाटात झाला. कुलगुरू डॉक्टर डी. टी. शिर्के यांच्या अध्यक्षतेखाली राजर्षी शाहू सभागृहात हा सोहळा झाला. यावेळी बोलताना डॉक्टर सदानंद मोरे यांनी स्वर्गीय मारुतीराव जाधव गुरुजी आणि सद्गुरू डॉक्टर गुरुनाथ मुंगळे पुरस्कार प्राप्त प्राचार्य डॉक्टर समीर चव्हाण या दोघांच्याही अभ्यासाचा केंद्रबिंदू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज हेच असल्याच्या मुद्द्याकडे उपस्थितांचे लक्ष वेधले. या दोघांनीही संत तुकाराम महाराज अत्यंत सोप्या भाषेत लोकांना समजावून सांगण्याचे काम केलं असल्याचं मत डॉक्टर शिर्के यांनी मांडलं. यावेळी गुरुजींचे सुपुत्र अरुण जाधव आणि सोलापूरच्या गौरी कहाते यांच्यासह पुरस्कार प्राप्त झालेले कानपूरचे डॉक्टर समीर चव्हाण यांनी आपली मनोगते व्यक्त करताना संत साहित्याची वाटचाल या विषयावर अभ्यासपूर्ण मांडणी केली. डॉक्टर सदानंद मोरे यांच्या हस्ते निरूपणकार स्वर्गीय मारुतीराव जाधव तळाशीकर यांना मरणोत्तर पद्मश्री डॉक्टर डी वाय. पाटील पुरस्कारानं तर डॉक्टर समीर चव्हाण यांना गुरुवर्य डॉक्टर गुरुनाथ मुंगळे आध्यात्मिक तत्वज्ञान साहित्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. स्वर्गीय जाधव गुरुजी यांच्या वतीनं श्रीमती आनंदीबाई जाधव यांनी पुरस्कार स्वीकारला. यावेळी त्यांच्या आठवणीनं श्रीमती आनंदीबाई जाधव आणि अरुण जाधव भावनावश झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. विद्यापीठाच्या संत तुकाराम अध्यासनाचे प्रमुख डॉक्टर नंदकुमार मोरे यांनी प्रास्ताविक केलं. मराठी अभ्यास मंडळाचे प्रमुख यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांनी आभार प्रदर्शन केलं. या देखण्या आणि नेटक्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रांजली क्षीरसागर यांनी केलं. माजी खासदार प्राचार्य संजय मंडलिक, गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुण डोंगरे, प्राचार्य अर्जुन आबिटकर, डॉक्टर प्रतापराव माने, जेनेसिस कॉलेजचे अध्यक्ष अभिजित तायशेट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. यावेळी पद्मश्री डॉक्टर डी वाय. पाटील यांच्या कुटुंबियांसह स्वर्गीय मारुतीराव जाधव तळाशीकर गुरुजींवर निस्सीम प्रेम करणारे तळाशी गावचे ग्रामस्थ आणि डॉक्टर गुरुनाथ मुंगळे यांचे कुटुंबीय मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
तळाशी तालुका राधानगरी येथील मारुतीराव जाधव गुरुजींनी विद्यापीठासाठी हे निरूपण 20-25 वर्ष अथक परिश्रम करून सिद्ध केलेलं होतं आणि या निरूपणासाठी अतिशय प्रतिष्ठेचा असा पद्मश्री डॉक्टर डी वाय. पाटील पुरस्कार विद्यापीठाने 6 महिन्यापूर्वी जाहीर केला. पण गुरुजी दरम्यानच्या काळात दिवंगत झाल्यामुळे हा पुरस्कार वितरणाचा सोहळा लांबत गेलेला होता आणि आज तो सर्वांच्या साक्षीने संपन्न झाला. अतिशय भावपूर्ण आणि उत्साहवर्धक वातावरणात पद्मश्री डॉक्टर डी वाय. पाटील पुरस्कार आज मारुतीराव जाधव गुरुजींच्या सहचरिणी श्रीमती आनंदीबाई तळाशीकर यांना देण्यात आला. तर या कार्यक्रमासाठी तुकारामांचे थेट दहावे वंशज सदानंद मोरे सर उपस्थित होते. ही आम्हा सर्वांसाठी अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट होती. ही गाथा देखील मोरे सरांच्या हस्तेच प्रकाशित झालेली होती आणि आज हा अतिशय मानाचा आणि प्रतिष्ठेचा असा विद्यापीठाचा पुरस्कार गुरुजींना मोरे सरांच्याच हस्ते देण्यात आला. ही खरं तर जाधव परिवारासाठी आणि आमच्यासाठी, तुकाराम अध्यासनासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आज घडली. आपण बघतो की सबंध सभागृहामध्ये गुरुजींचे चाहते वर्ग, त्यांचे वाचक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुरुजींच्या स्मृतींना उजाळा देणारी सगळी अभ्यासपूर्ण अशी भाषणं झाली आणि सबंध सभागृह भावूक अशा वातावरणामध्ये आज हा सोहळा अनुभवत होतं. खरं तर या सोहळ्यानिमित्त उपस्थित असणाऱ्या सर्व जाधव कुटुंबियांचे, सदानंद मोरे सरांचे आणि विद्यापीठ प्रशासनाचे मी मनापासून धन्यवाद देतो आणि तुकाराम अध्यासनाच्या कार्याला त्यांचे आशीर्वाद मागतो. धन्यवाद.
शाहू न्यूजसाठी कार्यकारी संपादिका निलोप्रभा धनाजी जाधव, राधानगरी. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.